शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस shahpur तालुकाध्यक्षपदी नंदकुमार मोगरे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा shahpur शहरातील कुणबी भवन येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात जिल्हाप्रमुख विद्याताई वेखंडे तथा खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांच्या उपस्थितीत अनेक पदांच्या नियुक्ती करण्यात आल्या. यामध्ये रिक्त असलेल्या shahpur तालुक्याला अध्यक्ष मिळाला असून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्षपदी नंदकुमार मोगरे यांची नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी खासदार बाळामामा म्हात्रे व उपस्थित पदाधिकारी यांनी नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी shahpur तालुक्यातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका अध्यक्षपदी नंदकुमार मोगरे यांची निवड झाल्याने पुन्हा एकदा आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवीन उभारी मिळणार.